नमस्कार, मी bhimrao kadale patil. आपण आहे बाबा चौकामध्ये आणि निवडणुकीच्या निकालामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीचा जो निकाल आहे, या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निकालाचं अपडेट आता बघा, दोन गटाची मोजणी पूर्ण झालेली आहे. तिसऱ्या गटाचा सुद्धा निकाल जवळपास आलेला आहे. तर याच विषयाची आज चर्चा आपण करतोय. वडापुरी गण या गणामध्ये कोण बाजी मारतय हे याची उत्सुकता लागलेली होती. इथं सगळे आपण हे बघू शकता, इकडे दाखवा, ओ आगला वे इकडे दाखवा. बघा कशा पद्धतीनं आपल्याला राष्ट्रवादीचे झेंडे दिसतात. इथं विरोधी पक्षाचा एकही झेंडा आपल्याला दिसना. आपल्या सोबत नागरिक सुद्धा आहेत, तर त्यांना विचारू आपण. या कोण बोलतोय? या इकडे, इकडे या, अलीकडे या की. तुमचं नाव सांगा.
शिवाजी पाटील.
शिवाजी पाटील आहेत. गाव कोणचं आहे?
शहा.
शहा. आता सकाळपासून जी मतमोजणी सुरू होती ती बावडा गण आणि पळसदेव, बावडा गट पळसदेव गट या दोन्ही गटाची मोजणी पूर्ण झालेली. तर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फडकलेला आहे, तर याच्याबद्दल काय म्हणायचं आपल्याला?
जी आज जी निवडणूक जी झाली ही अजितदादामुळं जे आहे ना, सगळ्यांनी अजितदादासाठी भरपूर मतांनी त्यांना श्रद्धांजली वाहिलेली आहे. तर लोकांनी जी मतदान जे केलं ते निव्वळ अजितदादाच्या ह्याच्यावर केल्यासारखं केलेलं आहे. सगळ्याच गावातनं मोठा प्रतिसाद आहे. कमळ हे हा फक्त बघायला सुद्धा मिळालेलं नाही अशी परिस्थिती इंदापूर तालुक्यामध्ये झाली.
तर आता
तसंच पाटील परिवार असेल, आज एक सीट उभा राहिले, हा भरपूर मतांनी और भरपूर मतांनी निवडून आलेला आहे. ह्याला म्हणजे आज जी विचार करणारी जी माणसं जी होती ना, पाटील नको, पण आज जे गाव रूपातून जी माणसांनी जी लावून दिलं की 6000 मताच्या लीडने आपल्या पाटील परिवारातलं एक सदस्य निवडून दिलेला आहे. आणि बाकी सगळे येसराज जगदाळे असतील,
ते बी आहे. वडापुरीचा जो गट आहे या गटामध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचे यशराज जगदाळे हे विजय झालेले आहेत. तसंच पंचायत समिती जो आहे पंचायत समितीचा गण या ठिकाणी सुद्धा मोठ्या मताधिक्य घेतलेला आहे. जवळपास माळवाडी गणातून 3000 पेक्षा जास्त लीड हे पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या उमेदवाराला मिळालेला आहे. तसंच पंचायत समितीचा उमेदवार विजय झालेला आहे आणि असाच विजयाची घोडदौड ही पुढे सुद्धा राहील का, काय वाटतंय आपल्याला?
100% राहणार.
राष्ट्रवादीचा विजय हा तिन्ही गटामध्ये होताना आपल्याला दिसतोय, तर काय आपल्याला वाटतंय
निश्चित होता. निश्चितच विजय होता, आम्हाला अगोदर समाज वातावरण चांगलं होतं.
की अजितदादांना ही भावपूर्ण श्रद्धांजली आहे का तालुक्यात?
श्रद्धांजली आम्ही वाहतोय आता सध्या.
तर दुसरंही असं बघा की आपल्याकडे 8 जिल्हा परिषदेचे गट आहेत, 16 पंचायत समितीचे गण आहेत.
तर यापैकी आता 3 मोजणी झालेली आहे, 3 गटाची आणि 6 पंचायत समिती गणाची, उर्वरित 5 आहेत. तर 5 मध्ये कशी काय परिस्थिती होईल?
5 मध्ये यासारखं सर्वच का तर एक आहे तो हर्षवर्धन पाटला स्वतःचा मतदारसंघ आहे, दुसरा आहे ते भरणे मामाचा मतदारसंघ आहे.
हा हा.
ही म्हणजे येणारे सगळे आज ही जी लाट जी चाललेली आहे घड्याळाची ही कायमस्वरूपात शेवटपर्यंत चालणार आहे.
24च्या 24 नंबर येणार, शंका होणार नाही एकही वायपट.
हा, याच्यात तीळ मात्र शंका नाही. भरपूर मतदारांनी आज भरपूर म्हणजे अजितदादाच्या ह्याला आणि सगळं मतदार म्हणजे उमेदवाराला सुद्धा भरपूर साथ दिलेली आहे सगळ्यांनी. आणि उमेदवार स्वच्छ आणि प्रतिमेचे आहेत, त्याचं काही यातनं तीळ मात्र सदस्य नाही.
तर आपल्या सोबत अजून दुसरे सुद्धा मंडळी आहेत, म्हणजे या की इकडे बावडा गणातले सुद्धा आहेत. तर बावडा गणात काय मोजणी अजून झालेली नाही, पण 2 गटा 3 गटाची मतमोजणी झालेली आहे.
बावड्या गटाला पण वेळ लागणार आहे.
आता तुम्ही पत्रकार आहे, सकाळ वर्तमानपत्राला काम केलेलं आहे किंवा पुण्यनगरी सारख्या वर्तमानपत्राला, लोकमत सारख्या वर्तमानपत्राला काम केलेलं आहे. ही परिस्थिती कशी काय तालुक्यामध्ये झाली की बाबा घड्याळ आणि भरघोस मताने, म्हणजे काटेची टक्कर जी आपण म्हणत होतो की बाबा 200-300 मताने, पण हे 200-300 मताचं लीड न पडता हे 7,000 8,000 मतांनी निवडून आले.
हा विरोधी पक्ष ठेवला नाही ह्यांनी तर कसं मत बनणार आहे?
हम्म.
विरोधी पक्ष राहिला का आता? दोन्ही सगळे एकत्र आले.
पण प्रदीप गारटकर आणि प्रवीण माने,
नाही आता दादा आता एवढ्यात, आता दादा एवढ्यात आले ते प्रवीण मानेल तर काय एवढं
हा म्हणजे प्रवीण माने आप्पासाहेब जगदाळे यांची प्रवीण माने आणि प्रदीप गारटकर यांची काय जादू चालताना आपल्याला दिसलेली नाही.
नाही दिसले नाही.
तर काय काय आपल्याला काय वाटतंय अजून ह्याच्यावरती काय?
नाही, काय बोलू शकत नाही ना, कारण पक्षच आता निर्माण झालाय भाजपचा. त्याच्यामुळे एकत्र आल्यामुळं राष्ट्रवादीला भरघोस मतांनी यश मिळतंय.
दोन्ही पक्ष एकत्र,
कसं वाटतंय मला सून निवडून आली,
सून तुमची सून निवडून आली, किती मतांनी निवडून आले?
आमचे 6,000.
6,000 मतांनी सूनबाई निवडून आल्या. काय वाटतंय तुम्हाला, कसं काय
आनंद वाटतोय.
काय अजित दादांबद्दल काय सांगतो?
मोठा नेता होता,
अजित दादांचं जे निधन झालं 28 तारखेला विमान अपघातामध्ये निधन झालं, तर ही सहानुभूतीची लाट तयार झाली का? सहानुभूती मिळाली का आपल्याला असं वाटतंय का तुम्हाला?
सहानुभूती मिळाली.
काय वाटतंय?
सहानुभूती पण आणि दोन्ही पक्ष एकत्र झाले ह्याचा परिणाम आहे.
हा,
दादांची सहानुभूती तर मोठीच आहे या पक्षांपेक्षा.
दोन्ही पक्ष. हा हा.
हा विजय हा त्रिमूर्तीचा आहे. हा विजय भरणे मामा, आप्पासाहेब आणि हर्षवर्धन पाटील यांच्या ह्या त्रिमूर्तीचा विजय आहे. ह्या लोकांचे जे मतदार जे आज आहे ना,
पण मला एक म्हणायचंय की विजय ठीक आहे, निवडणुकीमध्ये जय पराजय असतो आणि पराभव हा शेवटचा कोणाचाही नसतो. आज पराभव झाला तो विजय विजय असतो. पण आपण हे तुम्ही सगळे जे कार्यकर्ते कधी काळी दत्तामामा भरण्यासाठी पळालेला आहे, कधी काळी हर्षवर्धन पाटलासाठी पळालेला आहे, गाव पातळीवरती एकमेकाच्या विरोधात भांडणं सुद्धा केलेली आहे ती. मग त्यांच्यासाठी तुम्ही भांडणं केली, पण ऐन टायमाला निवडणुकीत जर ही एकत्र आली तर त्याबद्दल काय?
ह्याच्याबद्दल माननीय हर्षवर्धन पाटील साहेबांनी सांगितलं होतं की बाबा ही उमेदवार जी आज सगळे उभा केलेत ही आमच्या तिघाचं बी नाही, तर ही उमेदवार सगळं राष्ट्रवादी पार्टीचं आहे आणि घड्याळाचं आहे. त्याच्यामुळे ह्याच्यात गट तट आधी उमेदवार उमेदवार किंवा पुढारी असं त्यांनी सांगितलंच नव्हतं की ह्याच्याबद्दल काय सांगायचं. ती त्यांनी जी सांगितलं होतं घड्याळ हे चिन्ह बघून मतदान करायचं, त्यामुळं प्रत्येक गावागणी घड्याळाला बघूनच मतदान केलेलं आहे सगळ्यांनी.
तर आता आपल्याला बघा, आपण पत्रकार आहात, कुठल्याही पक्षाची पत्रकार कधी बाजू घेत नाही, पण मला एक म्हणायचंय की साधं गणित आहे की इंदापूर तालुक्यामध्ये दोन गट हे प्रकार आहेत, हर्षवर्धन पाटील विरुद्ध दत्तात्रय भरणे, हे आजवर आपण राजकीय समीकरण बघितलेलं आहे. मग हे कार्यकर्ते सुद्धा विभागलेले होते, म्हणजे कार्यकर्त्यांचे सुद्धा मारामारी भांडणं पोलीस स्टेशन पर्यंत गेलेलं आहे आजपर्यंत. मग नेमकं ह्याच्यामध्ये हुशार नेते मंडळी आहेत का जनता हुशार आहे, म्हणजे कार्यकर्ते कोण हुशार आहे याच्यामध्ये?
नाही नाही, नेते मंडळी हुशार आहे, त्यांनी बरोबर लोकांना कसं करायचं ते बनवलं बनवा बनवी झाली.
म्हणजे आज एकमेकाच्या विरोधात <laughs> एकमेकाच्या
हा तेच ना,
ही महत्वाची
विरोधात उभं राहणारे, म्हणजे भाव भावात राहिलेला नाही राजकारणामध्ये, भावकी भावकीत राहिलेले नाही, गाव गावात राहिलेले नाही, सगळ्यांचे एकमेकाची भांडणं ह्या राजकारणी लोकांनी लावलेली असतात.
लोकांना बनवते. काय झालं
आणि अशा टायमाला जर हे सगळे राजकारणी विरोधक एकत्र येत असतील तर कार्यकर्त्यांनी काय केलं पाहिजे मग नेमकं?
कार्यकर्त्यांनी काय मेंढरासारखं त्यांच्या मागे जाणे ह्याच्यापेक्षा राहिले काय आता?
उलट काय होतंय माहितीये का,
म्हणजे हा
राहिलंय काय आता?
ते कार्यकर्ते एक झाले ना, गावगावचं भांडण मिटले आमचं.
हा हा आपण भांडण मिटलं, आता हे 2 दिवसातच एकमेकाच्या विरोधात उभे राहतील ना आता परत.
राहिली तरी चालते, परत काय करायचं आपण?
हा हा
गावाचं भांडण मिटले आज, काय प्रत्येक गावाचं भांडण मिटले.
पण दोन्ही नेते परत वेगवेगळं झाल्यावर तुम्हाला अजून वेगवेगळं व्हायला लागेल ना मग.
ती पुढची पुढे काय असेल ते असेल, पण भरणे मामा आम्ही सोडत नाही.
हा
आणि आता इथून पुढे 4 वर्ष निवडणूक नाही कोणची, आता ही गावगाड्याची
बर, आतापर्यंत तर एकत्र आले म्हणायचं. हा हा
पुढचं कसं आहे माहितीये का, ती काय काल ह्याची निवडणूक एक होती
ही निवडणूक
हा
कशाची, नगरपालिकेची, तिथं त्यांनी हे विरोध गाजवलं, आता बी ते एक झाली.
हा हा मग तेच आम्ही काय म्हणतोय की बाबा नगरपालिकेला हर्षवर्धन पाटील, प्रदीप गारटकर, प्रवीण माने एकत्र होते आणि आता मात्र
आता पुढच्या इलेक्शनचं काय होईल ते आम्ही बघणार नाही, पण आज आम्ही एक झालो, आम्हाला एकदम आनंद आहे.
हा आता
आज आम्ही एकामेकाच्या अंगावर काट्या घेऊन जात होतो, ती माणसं तुम्हाला सांगतो आता आम्हाला शेकावटाळते ती.
हा
कसं वातावरण दिसतंय, शांत वातावरण दिसतंय का नाही?
हा.
कोणीकडे बी बघा घड्याळ, आणि त्याच्यात तुम्ही पाटलाची मुलाखत घेतली, त्यात तुम्ही पाटील आहे अजून.
<laughs> म्हणजे राजकारण हे फक्त राजकारणासाठी असलं पाहिजे राजकारण, तर राजकारण हे राजकारणासाठी फक्त असलं पाहिजे आणि राजकारण मतदान संपलं की सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, आपापल्या कामाला लागलं पाहिजे. परंतु आजची जी ही निवडणूक आहे, भारतीय जनता पक्ष विरुद्ध घड्याळ अशी निवडणूक होती आणि आता ही निवडणूक संपली की येणाऱ्या 2-4 दिवसातच हे दोन्ही नेते वेगवेगळे होतील. हर्षवर्धन पाटील आणि दत्तामामा भरणे हे दोघं पण आपले उमेदवार किती निवडून आले ह्याच्यावरती दावा करतील. मग नेमकं कोण कोणाचा आलं त्याची रस्सीखेच लागल. त्याचबरोबर तुकाराम पाटील हे सुद्धा आपल्यासोबत. काय म्हणायचं आपल्याला या निवडणुकीत?
हा विजय आदरणीय अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून 24च्या 24 उमेदवार निवडून येतील. त्यातील वडापुरी माळवाडी गटात यशराज दादा जगदाळे प्रचंड बहुमताने विजय झालेले आहेत आणि कल्पना विष्णुबाबा पाटील आणि अर्चना खाबाले हे विजय झाले. इंदापूर तालुका पंचायत समितीसाठी सर्वात एक नंबर विजय. गोरगरीब जनतेने पाटील कुटुंबावर प्रेम करून 6000 मतांचा इंदापुरात पंचायत समितीसाठी नोंद केलेली आहे. तरी सर्वांचा आभार, धन्यवाद.
तरी बघा, इंदापूर तालुक्याचं जे राजकारण असतं नेहमी पाटील विरुद्ध अजित पवारांचा गट असं राजकारण होतं, परंतु आता हे राजकारण कुठंतरी हर्षवर्धन पाटील आणि दत्तामामा भरणे हे एकत्र आल्यामुळं वेगळ्या वळणावरती गेलं होतं. असं वाटत होतं की फार लोकांमध्ये नाराजी आहे आणि याचा फायदा हा भारतीय जनता पक्षाला होईल असं वाटत होतं, परंतु आपल्याला भारतीय जनता पक्षाला फायदा झालेला कुठं दिसून येत नाही. याचाच अर्थ असा आहे की इंदापूर तालुक्यातली जनता ही हर्षवर्धन पाटील आणि दत्ता मामा भरणे यांच्याच पाठीशी असल्याचे आपल्याला वारंवार दिसून येते. आपण नगरपालिकेची निवडणूक पाहिली, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा दत्तात्रय भरणे यांचा पॅनल निवडून आला, नगराध्यक्ष निवडून आला आणि अशीच काहीशी परिस्थिती आता पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला होताना दिसते मित्रांनो. तर बघा, आज एवढंच. आता हे बाकीचा सुद्धा निकाल आपण दाखवणार आहे, तो सुद्धा निकाल आपण व्यवस्थितपणे बघूया. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन दिलीपराव आगलावे सहित मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.